राज्यातील सर्व समाज घटकाला, मी OBC, Maratha किंवा इतर कोणत्याही समाजाविषयी बोलणार नाही. मित्रांनो, आमच्या पक्षाचे आदरणीय नेते आहेत एक विकास लवांडे. लवांडे सरांनी अतिशय थोडक्यात आणि मार्मिक भाषेत सांगितलं आहे की पवारसाहेबांनी जे काम केलं आहे, तुम्ही एक लक्षात घ्या अगोदर, पवारसाहेबांनी व्यक्तिगत एका एका समाजासाठी किंवा एका समूहासाठी काही केलेलं नाही. मी तुम्हाला सांगतो, पवारसाहेबांनी OBC आरक्षण 1994 जे लागू झालं, 93-94ला, म्हणजे ते मंडल आयोगाचं, त्यामध्ये जे राज्यातील OBC घटकात बसणारे मराठे आहेत, म्हणजे जे हैदराबाद गॅझेटमध्ये असतील किंवा कुणबी असल्याचा ज्याच्याकडे पुरावा असेल, हे 1994पासून आजपर्यंत चालू आहे. काही लोकांनी पोळ्या भाजण्याचा प्रयत्न केला असेल, राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला असेल की आम्ही तुम्हाला OBCत आरक्षण देतो. नाही, 94लाच मिळालेलं आहे. तुमच्याकडं पुरावा आणण्याची सक्षम ताकद किंवा तेवढं ज्ञान तुमच्याकडं नसल्यामुळं तुम्ही OBCत येऊ शकला नाहीत. पण आजही ज्याच्याकडे कुणबी असल्याचा पुरावा असेल ती OBCमध्ये त्यांचं स्वागत आम्ही करतोय. कशामुळं? आदरणीय पवार साहेबांनी घेतलेल्या 1992, 93, 94च्या निर्णयामुळे. मित्रांनो, समस्त कुणबी समाज हा OBCतच आहे आणि तो OBCत येणारच. जर आज तो मराठा असेल तरी ज्याच्याकडे पुरावे असतील ते OBCत येणारच आहे. ते पवार साहेबांच्या पुण्याईनेच. तुम्ही सगळे म्हणताय की पवार साहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं नाही, पवार साहेब आमचे ज्येष्ठ आहेत. नाही, पवार साहेब हे कोणत्याही समाजाचे ज्येष्ठ नाहीत. अहो, हे कित्येकदा सांगून, अहो एवढंच काय, 94च्या अगोदर चला, लवांडे साहेबांचं कदाचित वय कमी असेल किंवा त्यांचा अभ्यास कमी असेल म्हणून त्यांनी 1980 ते 85 ह्या काळातला इतिहास सांगितला नाही, 78 ते 85 पर्यंतचा. मी तुम्हाला सांगतो, रफिक बागवान नावाचे एक वकील होते, ते पवार साहेबांनी मराठा आरक्षणासाठी त्या ठिकाणी उद्योग केले होते. पुढे अनावधानानं पवार साहेबांचं सरकार गेलं तरीसुद्धा पवार साहेब मागे हटले नाही. मराठा आरक्षणासाठी ज्या रफिक बागवान नावाच्या वकील साहेबाची नियुक्ती केली होती त्याची फीस स्वतः पवार साहेबांनी मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर स्वतः त्याची फीस दिलेली आहे आणि त्यावेळेस 84% OBCला आरक्षण दिलं होतं.
त्यावेळेस 27 टक्क्याची मर्यादा नव्हती, हे लक्षात घ्या. 50 टक्क्याची मर्यादा नव्हती त्यावेळेस. त्या 84 टक्क्याच्या आरक्षणामध्ये मराठा हे सगळे होते, पण कोणीतरी एक गर्जे नावाचा माणूस कोर्टात गेला आणि त्या गर्जे नावाच्या वंजारी माणसानं ते मराठा आरक्षणावर स्टे आणला आणि ते आरक्षण रद्द करण्यात आलं. आणि त्यानंतर पुन्हा अण्णासाहेब पाटलांनी ते आंदोलन छेडलं, त्यात अण्णासाहेब पाटलांचा तो अंत झाला. हेही लक्षात घ्या, त्याचाही अभ्यास करा. रफिक बागवान आज जर असतील कदाचित, त्यांना माझंही आयुष्य लागाव जर असतील तर त्यांच्याशी चर्चा करून बघा. एक कोणीतरी शिवाजीराव गर्जे नावाचा माणूस आहे, त्या गर्जेनं या आरक्षणाला 84 साली स्टे आणला. 84, 83, ते मला नेमकं साल सांगता येणार नाही. आणि ते ते त्यामुळं ते पांगलं. पवार साहेबांनी स्वतः पैशानं वकील लावून मराठा आरक्षणासाठी प्रयत्न केलेले आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. पवार साहेबांनी आरक्षण दिलं नाही. चार चार दोन लोकांच्या बोलण्यामुळं मराठा समाज हा भ्रमित होतोय आणि मराठा समाजाला भ्रमित करण्याचं काम काही धनधनग्याने, भाजपाच्या दलालांनी केलेलं आहे. हे भाजपाच्या दलालांना आवरणं तुमच्या आणि आमच्या हातात आहे मित्रांनो. मराठ्यांचं ओबीसीमध्ये आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. कोणत्याही मराठ्याला सरकारनं मराठ्याला ओबीसीत जर पाठवलं, त्याचं आम्ही स्वागत करतो. परंतु पवार साहेबांनी त्याच्यामध्ये <coughs> द्वेष्टेपणा केला, ही गोष्ट आम्ही कधीही मान्य करणार नाही. स्वतः पवार साहेबांनी स्वखर्चाने रफिक बागवान नावाचा वकील लावलेला आहे आणि शिवाजीराव गर्जेनं जे मला वाटतं आज आमदार आहेत, विधान परिषदेमध्ये विधिमंडळाचे आमदार आहेत, त्या व्यक्तीनं त्याला विरोध केलेला आहे आणि त्याच्यावर स्टे आणलेला आहे. याचा इतिहास 1978 ते 84 पर्यंतचा काढा, त्याच्यामध्ये सगळी परिस्थिती समोर येईल. आणि मराठ्यांना शिवाजीराव गर्जे कोण आहे, हा नराधम आहे का कोण आहे, हे तुमच्या लक्षात येईल. मराठ्यांना शिवाजीराव गर्जेंनी <coughs> अण्णासाहेब पाटलांच्या बाबतीत चुकीचा निर्णय घेतल्यामुळं आज ही वेळ मराठा समाजावर आहे. चुकला असेल क्षमा करावी. मी काही फार मोठा अभ्यासक नाही, त्यामुळे मी आपली मनापासून माफी मागायला कधीही तयार आहे. पण <coughs> हा माझा अभ्यास आहे. धन्यवाद.